सर्वांना सविनय जय भीम. आज अश्वघोष दादा आज विपश्यना केंद्रामध्ये आलेला आहे धम्मगिरीला. धम्मगिरी इगतपुरी या ठिकाणी अश्वघोष दादाची ही रूम आहे, ही समोरची. इथे आता तो रूममध्ये जातोय आणि इकडे आयची लाईन आहे, I1 to I11 पर्यंतची इकडची लाईन आहे. आणि या ठिकाणी हा जो समोर जो हॉल दिसतोय, या हॉलमध्ये अपरांती सर राहिलेले आहेत. या हॉलमध्ये अपरांती सरांनी विपश्यना केलेली आहे. हा तो हॉल आहे आणि तुम्हाला I1 to I11 पर्यंतच्या रूम दाखवल्या. आता अपरांती सर इथे आहेत, पॅगोडा बघतायत. अतिशय सुंदर परिसर आहे, इंटरनॅशनल सेंटर आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या सेंटरचं ओरिजिन आहे इगतपुरी धम्मगिरी. गौतम बुद्धांचं ज्ञान, ध्यान साधना याचा ओरिजिन आहे इंडिया आणि त्या इंडियामधला धम्मगिरी इगतपुरी हे महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि इथे जगभरातली लोकं इथे येतात, स्वतःला झोकून देतात आणि ध्यान साधना शिकून जगभर पुन्हा जातात. तर इकडे आहेत सर, सर जय भीम, जय भीम सर.
जय भीम.
तर सर पॅगोडा बघतायत आणि आज अश्वघोष दादाचं ॲडमिशन झालेलं आहे, त्यामुळे अश्वघोष दादाला आज सर सोडायला आले. आता 10 दिवसानंतर आम्ही परत दादाला घ्यायला जाऊ. अतिशय सुंदर वातावरण आहे, ज्या ठिकाणी 10 दिवसाचं सेशन असतं ते कंप्लीट करून रवाना, मग पुढचं सेशन, मग त्यानंतरचं सेशन, नंतर तुम्हाला इथे कामही मिळू शकतं किंवा तुम्ही इथं टीचर म्हणूनही जॉब करू शकता. इतकं सुंदर वातावरण आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.